हिंदी भाषा सक्तीकरणाचा जी आर रद्द केल्यानंतर आता पाच तारखेला ठाकरे बंधूंचा विजय मेळावा होणार आहे आणि हा मेळावा वरळी डोम इथे होणार आहे आणि या मेळाव्याचे पत्रिकाही आता वाटप करण्यात आले, ज्यामध्ये ठाकरे येत आहेत. तुम्ही सुद्धा या मराठी माणसाला आव्हान केलेलं आहे. वाजत गाजत या, जल्लोषात या, गुलाल उधळायला या, आम्ही वाट पाहत आहे, असं मजकूरही या पत्रिकेमध्ये लिहिलेलं आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय प्रतिक्रियाही उमटायला सुरू झाल्या आहेत. DEVENDRA FADNAVIS यांचं म्हणणं आहे की Raj Thackeray यांनी आपले बंधू uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना ज्यावेळेस हा प्रस्ताव आला होता, त्यामुळे uddhav Thackeray यांनाही प्रश्न विचारला पाहिजे या मेळाव्यामध्ये. तसंच आशिष शेलार भाजपचे जे प्रवक्ते, त्यांचं म्हणणं आहे की DEVENDRA FADNAVIS यांचं अभिनंदन केलं पाहिजे ठाकरे बंधूंनी, कारण त्यांनीच हे हिंदी सक्तीकरणाचे जी आर रद्द केले. या मेळाव्यानंतर शिवसेना मनसे यांची युती महानगरपालिकेमध्ये होती की नाही होत हे बघण्याजोगं असेल.